ऐ गिरिनंदिनी, ऐ गिरिनंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदिनुते, गिरिवरविंध्य शिरोधिनी वासिनी विष्णुविलासिनी जिष्णुनुते, भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैल, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. नमस्कार, जय अंबे, अंबा माते की जय. आपण आहोत कामाठीपुरा येथे. येथे जर आपण पाहिलं तर सगळे आपल्या महिला भगिनी आहेत आणि इथे विशेषतः चांदीच्या देवीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येते आणि एक वेगळ्या पद्धतीचा इथे गरबा होतो. खास महिलांचा गरबा असतो. गुजराती त्याला काही जण गरबी म्हणतात. आपण तुम्हाताई आहेत, त्यांच्याशी संवाद साधतो. ताई नमस्कार, आपलं स्वागत आहे. कशा पद्धतीने आपण हा आपला नवरात्रोत्सव साजरा करीत असतो?
नवरात्रोत्सव आमच्या चौथा कामाठीपुरामध्ये एवढा चांगला नवरात्रोत्सव होतो की कुठल्याही गल्लीमध्ये होत नसेल. बाहेरचा कुंभारवाडा असो, आपला खेतवाडी असो, या प्रत्येक गल्लीतल्या समजा आमच्या गल्लीत येऊन लोक खेळतात.
वैशिष्ट्य काय आहे? वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे काय, ही मूर्ती चांदीची मूर्ती आणि मधोमध्ये आहे गल्लीच्या, याच्यामुळे यांच्या अवत्याभोवती, देवीच्या अवत्याभोवती खेळायला भेटतं म्हणून लोक इकडे येतात. हा एक वैशिष्ट्य आमच्या इकडे.
महिलांचा विशेषतः प्रतिसाद लाभतो का याला?
खूप खूप प्रतिसाद लागतो.
गरबीमध्ये नेमकं कशा पद्धतीने असतं तुमचा गरबा? हाताने खेळता, दांडिया रास?
हाताने हाताने गरबा खेळतो आम्ही.
मग त्यावेळेला काय गाणं गायलं जातं की
नाही नाही, आमचे डीजे लागतात ना, डीजेवरती डान्स होतो सगळ्यांचा, हातानेच गरबा खेळतो.
साधारण कशा पद्धतीची गाणी असतात?
साधारण म्हणजे सगळ्या आता देवीचे असतात, आता गुजराती गाणे असतात, ज्यांचं जसं मन होईल तसं खेळतात. कोणाला काही अभियंता नाही की असं खेळू नका म्हणून, जशी तुमची मर्जी तसे खेळा.
चौथा कामाठीपुरा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, आई मुंबईची माता. आज आम्ही या ठिकाणी 51 वर्ष साजरा करीत आहोत. या 51 वर्ष साजरा करण्यासाठी आमचे जे पूर्वज, जे वरिष्ठ आहेत त्यांना मी खूप खूप धन्यवाद सांगतो, कारण त्यांच्यामुळे, त्यांच्या प्रयत्नामुळे आज आम्ही इथे 51 वर्षामध्ये साजरा करतोय नवरात्र उत्सव. आणि पूर्वी आम्ही या गल्लीमध्ये सेम प्लेसवरती पूर्वी फोटो लावायचे देवीचे, मग त्यानंतर हळूहळू आम्ही जेव्हा आमचं सिल्वर जुबली झालं होतं, 25 वर्ष अगोदरची गोष्ट मी बोलतोय, तेव्हा आम्ही चांदीची देवी हे मूर्ती स्थापना केली आणि तेव्हापासून आतापर्यंत आम्ही चांदीची देवी बसवतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही देवीला चौपाटी घेऊन जातो. तिथे समुद्राचं जे पाणी असतं ते पारंपरिक रूपाने त्याचा आंघोळ वंघोळ फ्रेशअप करून आम्ही परत घेऊन येतो.
उत्तमतेने नवरात्रोत्सव साजरा होतो. वैशिष्ट्य काय असतं नवरात्रोत्सवामध्ये?
वैशिष्ट्य म्हणजे आम्ही इथे सांस्कृतिक पारंपरिक सर्व आम्ही फॉलो करतो. ज्या हिशोबाने महाराष्ट्र राज्याचे जे आहेत शासनाच्या हिशोबाने आम्हाला जे सांगितलं आहे त्यांनी आम्ही फॉलो करतो. आमच्या इथे दर अष्टमीच्या दिवशी मुलांचे आणि मुलांची वेशभूषा स्पर्धा पण होतं आणि स्पीकर जे आहे आमच्याकडे जे नॉर्मल आहे, नॉर्मल पद्धतीने आम्ही 9 वाजता चालू करतो, 10 वाजेपर्यंत आम्ही बंद करतो. जे महाराष्ट्र शासनाने आम्हाला दिलं आहे त्या हिशोबाने आम्ही त्यांच्या नियमाचं पालन करतो.
धन्यवाद सर. देवीचा नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात या महिला भगिनी साजरा करत असतात. माळ आहे, घटस्थापना होते. छोटीशी मूर्ती आहे, चांदीची, आकर्षक आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर फेर धरून देवीला मध्यभागी स्थानापन्न केलेलं आहे छोट्याशा मंडपामध्ये. बाकी दोन इमारतींच्या मध्ये जवळपास 22 ते 23 फुटाच्या जागेमध्ये हा गरबा खेळला जातो आणि देवीला मध्यभागी ठेवून वर्तुळाकार हा गरबा होत असतो. देवीची जी आराधना असते ती या 9 दिवसामध्ये महिला भगिनी मोठ्या आनंद उत्साहात आणि हर्षोल्लासात करत असतात. आणि अष्टमीला होम असतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये होमाला महिला भाविक येतात. पोळ्याचा त्या ठिकाणी बळी दिला जातो. देवीला पूर्णाहुती होमामध्ये देण्यात येते, ती नारळाची असते. आणि अशा पद्धतीने नवरात्र साजरा होत असताना दसऱ्याला विजयादशमीचं सोनं लुटून दसऱ्याचं समापन होतं. मुंबई कामाठीपुरा येथून कॅमेरामॅन प्रथमेश म्हात्रे यांच्यासह पत्रकार दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.